या जळगाव शहरातील कासमवाडीमध्ये अशी गटार वाहते. हे बघा कसं लोक लाकडं ठेवून त्याच्यावरनं चालतात. एक मोठं प्रयास पकडतात. हे मासुमवाडीचा एरिया आहे आणि जर समजा हे असं घाण पाणी आणि ओपन वाहत असेल तर मला वाटतं इथं गटारी का बनवत नाही? आता कोणती आचारसंहिता चालू आहे? असली तरी नागरिक सुविधा आचारसंहिता लागते का? मंगळवार असो का बुधवार असो, माणूस जेवणं बंद करतो का? मग नगरपालिकेची कामं केली पाहिजे. आता अधिकाऱ्यांनी आणि आमदारांनी, नगरसेवकांनी आचारसंहितेचं निमित्त सांगू नये, जास्त जास्त लबाड्या मारू नये. आता खूप ठोकलं तुम्ही दहा वर्ष म्हणे अमृत योजना, अमृत योजना. अरे अमृत योजना संपली ना. इथं कोणता अमृत आहे? अरे इथं तर- तर नरक दिसतोय मला. हे बघा, हा नरक आहे मामा. या पाण्यामध्ये आड्या वडवर करतायत. आता या वा आड्या मोठ्या होऊन तुमच्या एवढ्या माझ्या एवढ्या होऊन जातील, तेव्हा लोकांना राहणं मुश्किल होऊन जाईल. आणि म्हणून म्हणतो की आमदारांनी फक्त मानधन घेणे, फीत कापणे, कुणाचं डोहाळे जीवनाला जाणे, कोणाच्या वाढदिवसाला जाणे हे बंद करा. कोणाचे रिटायरमेंट झाले, कोणाला लग्नाला झाले, आमदार त्यासाठी नसतो, लक्षात घ्या. आणि तुम्ही या ठिकाणी आलं पाहिजे. आणि ही गटर का बनली नाही? याला पैसा नाही का? पैसा भरपूर आहे. एकनाथ शिंदे म्हणतात, मेरे पास पैसा बहुत है, लेके जाओ. फिर तुम क्यों नहीं वापरते हो? अरे पैसा.